माझ्या सगळ्यांना विनंती आहे पाच मिनिटांमध्ये सूचना देण्याचा माझा दा प्रयत्न करणार आहे खरं म्हणजे मी आमदार भोळे साहेबांना शाश्वती नव्हती की एवढा पूर झालाय म्हणून लोक येणार नाही पण बघितलं ते तर दरबार म्हणजे टोकन संपलं तरी दरबार सगळं पूर्ण ना भरले नाही शासकीय अधिकारी आलेले आहेत एकशे एकशे एकतीस अर्ज आले आणि मी तुम्हाला सांगतो विदाऊट टोकन आणखी पंचवीस एक लोक आले असतील नमूद करू इच्छितो कि पूर्वीचे अधिकारी चांगलेच होते परंतु आताचे अधिकारी हे कर्तव्यदक्ष माननीय जिल्हाधिकारी जकडबादम म्हणा किंवा जिल्हा परिषद सी ओ साहेब म्हणा किंवा देशमुख साहेब आपले एसपी आणि त्यांच्या नेतृत्वाखाली का काम करणारे सर्व विभागाचे अधिकारी वर्ग त्या ठिकाणी आपापल्यापर्यंत प्रयत्नाची पराकाष्ठा करतो माझ्या लक्षात आलं की अजून लोकांमध्ये एक प्रकारची निराशा पालघरला दोन दरबार झाली परंतु ग्रामीण भागामध्ये हा पहिला दरबार आहे आता जवाहरला जाणार एकवीसशे विक्रमगडला येणार मी मोखाळा येणार नंतर तलासरीला जाणार अजून तसं बघायला गेलं तर वसी विरार महानगरपालिकेच्या मध्ये नाला वफारा आणि वसई या दोन मतदारसंख्यामध्ये सुनामी जनता दरबार घेणार आहे एकूण गेल्या एकोणीसशे दोन हजार एकोणीस पासून या दोन हजार चोवीस पर्यंत कालखंडामध्ये जी काम झाली त्या कामाचा दर्जा सुमार झालेल्या अशा प्रकारच्या तक्रारी माझ्याकडे आले वारंवार काही ज्येष्ठ पत्रकार काही लोकप्रतिनिधी समाजसेवक यांच्या तक्रारी माझ्याकडे आणि मी मान्य जिल्हाधिकारी मॅडम जाखड मॅडमला सांगितलं की या सगळ्या गोष्टींचा लेखा धोका घ्यायचा या एकोणीस पासून म्हणजे जलजीवन ची सुरुवात झाली किती त्या ठिकाणी निश्चित केली गेली त्या सुरुवातीला कॉन्ट्रॅक्टरची संख्या कमी रजिस्टर संख्या कमी असल्या कारणानं काही काही घटकाला शंभर शंभर गाव देण्यात आले दर्जा सुमार झाला आणि म्हणून त्या बाबतीतली पूर्ण चौकशी करून काम काय स्थितीमध्ये आज आहे त्याने किती बिल उचललेलं आहे आता माझ्या लक्षात आलं की जिल्हा परिषद कडून सुद्धा बिल उचललेलं आहे आणि त्याचबरोबर पीडब्ल्यूडी कडून सुद्धा बिल उचललेलं आहे म्हणजे काम एकच दोन निघाले आता त्या किती सत्य असत्य त्याची पडताळणी मान्य जिल्हाधिकारी मोदय हो सीओ जिल्हा परिषद यांच्या नेतृत्वाखाली जी कमिटी आहे ती कमिटी त्याचा अभ्यास करेल आणि जे जे भ्रष्टाचार झालं ते भ्रष्टाचार उजागर करण्याचा विचार आता माझं म्हणणं की आम्ही इथे आलोच म्हणजे जनतेच्या दरबारामध्ये मंत्री मंत्र्याचा दरबार नाही हा दरबार कोणाचा जनतेचा दरबार आणि मी विनम्रपणे सांगतो मी ठाणे जिल्ह्याच्या किंवा पालघर जिल्ह्याच्या कुठल्याही गावामध्ये गणेश नायकच्या विषयी लोक चांगलं बोलणार नाहीत पण एकी वाईट बोलणारा म्हणून सापडणार नाही कारण गणेश नायकने तेवढं लोकांवर स्वयं केलं त्या ठिकाणी धर्म जात पंथ वर्ण वर्ग आणि पक्ष पण नाही ज्या ठिकाणी योग्य काम करण्या लोकप्रतिनिधी असेल किंवा कुठला माणूस असेल तर त्याचा चेहरा नाही बघायचा हात गरजेचा हात बघायचा चेहरा बघून जर काम केलं तर मग माणसाला बघा कुठला तो धर्माचा जातीचा पंथाचा गावचा शिवजन पक्षाचा बनवतो जिने आपलेलं काम कुठल्याही पक्षाचं असलो त्या ठिकाणी त्या माणसाला मदत व्हायला पाहिजे आणि ते करणार ज्यावेळेला म्हणजे मंत्री म्हणून शपथ घेतली त्यावेळेला ममत्व भाव आणि आपपार भाव हे आम्ही दाखवणार नाही आणि त्या ब्रिजाला स्मरूनच त्या ठिकाणी निक काम केलं जाईल आता बऱ्याचशा लोकांनी आपल्या गावचा रस्ता नाही गावात वीज पुरवठा खंडित होतो पाणी पुरवठा नीट नाही शिक्षण व्यवस्थेमध्ये शाळा एकूण पडझड झाले झाल्या ही गोष्ट खरी आहे तुम्ही म्हणता ती गोष्ट खोटी नाही परंतु आता जी नवीन टीम आहे ही टीम आम्ही आता या वेळेला जो जिल्ह्याकरता येणारा बजेट तो व्यवस्थितपणे सगळ्या विभागाला विभागून दिला जाईल त्याचबरोबर फॉरेस्टचा बजेट आहे म्हणजे फॉरेस्ट मिनिस्टर असल्या कारणानं भविष्यकालामध्ये घोषणा केली ती स्वच्छ पालघर सुंदर पालघर पण त्याच्यावर मी बोललो होतो की प्लास्टिक मुक्त पालघर आणि दुर्गती पाव घ्या आणि त्या अनुषंगाने सगळ्या ग्रामपंचायतीचे सरपंच ग्रामसेवक आणि सर्व कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं सहकार्य करण्याची भूमिका घेतली प्लास्टिक निर्मूलन करण्याकरता प्लास्टिकचं रूपांतर अन्य काही गोष्टीमध्ये करण्याची सुद्धा मनोर आपण एक त्या ठिकाणी बघितलं आपण शेवटी मी नेहमी ने म्हणजे दगडात म्हणजे कोळशाच्या खाणीत काम करणाऱ्या कामगाराचं जर शर्त स्वच्छ करायचं ठरलं नाही एकाच गुन्ह्याने काय तो स्वच्छ होणार नाही त्याला एकदा दोनदा तीनदा पाण्यातून काढून पण कामाचं अशा प्रकारे कुठल्या तरी यंत्रणांवर ताण पडेल असं तर हलक्या फुलक्या भावनेतून कर्तव्यदक्ष राहून त्या ठिकाणी जनतेला नजरेसमोर ठेवून काम केलं पाहिजे आणि ते काम होईल असा माझा विश्वास आहे पर्यावरण विभाग अनुषंगानं मान्य जाकरणच्या नेतृत्वाखाली एकूण औद्योगिकरण आणि काही शरीरकरणामध्ये एअर पॉल्युशन वॉटर पॉल्युशन माईज पॉल्युशन म्हणजे आगीची शुद्धता पाण्याची आणि आवाजांचा सुद्धा त्रास होऊ नये म्हणून त्या सर्व गोष्टीची दखल घेतली गेली आणि काही ठिकाणी काही कारखाने बंद केले जे जर पॅरामिटर मध्ये जर त्या ठिकाणी कारखाने जर काम करणार नसतील ते कुठल्या धर्माचा जातीचा पंत जर पक्षाचा पण विचार नाही करणं करा अशा प्रकारे माझ्यामध्ये सूचना दिल्या होत्या शेवटी समाजाला त्रास नाही करणारा ना कुठलाही घटक हा आपला असू शकतो आणि म्हणून अधिकारी वर्गामध्ये मी काय आता पाऊस आज थोडा कमी होईल परंतु सतर्क करा आरोग्य विभागाच्या माध्यमातून म्हणजे रामदेव साहेबांनी सूचना दिल्या असतील पाणी उकळून आणि घालून प्या शक्यतो कुठल्याही प्रकारच्या म्हणजे मला अशा आहे की ज्या आपल्या उपकेंद्र किंवा आरोग्य केंद्रामध्ये विंचू साब याच्यावर इंजेक्शन वगैरे उपलब्ध असतील जे औषधांचे साठे पण व्यवस्थित असतील आता शाळा जरी चालू असते तरी शाळेच्या भोवताळीचा गवत काढून टाकायची भूमिका घ्या जेणेकरून तिथे साप वर्गात जाणार नाही इलेक्ट्रिक अजून सुद्धा पाऊस पंधरा सप्टेंबर पर्यंत पाऊस पडण्याची शक्य आहे हे लक्षात घेता वीजच्या कुठल्याही प्रवाहामुळे एखाद्या विद्यार्थ्याला आपल्या शिक्षकाला कुठलाही त्या ठिकाणी दिके शॉक लागून त्याचा मृत्यू होता का आणि गणपतीचा कामखंड आहे गावचे रस्ते सुद्धा जितके शक्य असतील तेवढ्या त्या ठिकाणी ज्याला युजेबल म्हणजे आता हे काय वेळ आर एम सी करण्याची किंवा डावलेकर करण्याची नाही परंतु जसं मगाशी मी पीडब्ल्यू डीच्या सुप्रिट इंजिनियरला सांगितलं की वाडा मनोर आणि वाडा ठाणे या रस्त्यांकरता माननीय सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्राजे बोटल स्वतः बोलत त्यांनी सांगितलं मी स्पेशल विशेष निधी देऊन रस्ता तयार करण्याची भूमिका घेतलेली गे। आहे हा जिल्हा आपल्या सगळ्यांचा आहे धर्म जात पंध आणि पक्षाच्या परीकडे जाऊन आपण छोटी आपल्या जिल्ह्यावर प्रयत्न केला पाहिजे आणि शासकीय यंत्रणे सतर्क करा लोकप्रतिनिधीने सतर्क करा आता आजचे हे सगळे घेतलेले निवेदन म्हणजे एकशे निवेदन लेखी रचवीस ऑफ द रेकॉर्ड आले दीडशे आणि त्याच्यामध्ये कॉमन प्रश्न तेच आहे सगळ्यात मोठा या जिल्ह्यातल्या मागच्या कालाखंडात झालेला एकूण भ्रष्टाचार जलजीवन मिशन मध्ये रस्त्यांमध्ये किंवा अन्य गोष्टींमध्ये शाळाच्या बांधकामात झाला मॅडम तुम्ही आणि राणा सांग तुम्ही त्याचं विवरण घ्या आणि तशा पद्धती आता मगाशी एक न्यूज होती की सपोज आपल्या नऊ बोटी भरकटल्या परंतु मॅडम आणि म्हणजे एकतर आपली कार्याबीत आहेत त्या बोटींचा लोकेशन आपण संध्याकाळपर्यंत ते किनाऱ्याला येतील अशी आशा करूया म्हणजे एकूण आजच्या क्षणाला जरी इतका पाऊल पडला तरी आपण सगळेजण जागरूक नागरिक आणि जागरूक पत्रकार सुद्धा पत्रकारांचा याच्यामध्ये म्हणजे प्रिंट मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडिया सोशल मीडिया या सगळ्यांचा जागृती करता मोठा सहभाग आहे आणि मला वाटतं असं नका अधिकारी वर्ग आणि जनप्रतिनिधी जे समाजसेवक आहेत त्यांना मी बोललो याचा असे संत समजलेला आहे आता याच्या पुढचा दरबार तर विक्रमगडला किंवा मोकड्याला होईल त्याला आपण सगळ्यांनी आवर्जून यावं आणि हे जे आपलं एकशे पन्नास निवेदन आले त्या गोष्टीचा बारकाईन अभ्यास केला जाईल की ते विविध हायवे जातात हायवेच्या अनुषंगानं जागा एकाच्या नावावर आणि वापर दुसऱ्या नावावर अशा कंपनीतल्या केसेस करता मॅडम चर्चा झाली की ज्याच्या ताब्यात त्याला साठ टक्के ज्याच्या नावावर त्याला चाळीस टक्के अशा प्रकारची रक्कम देऊन तो निवाडा संपवा आता इथून मोठे मोठे टावर चालले तर ते टावर एस्टॅब्लिश करताना त्या ठिकाणी काही काही कंपन्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या भावनेची कदर करत नाही असं चालणार नाही सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या ही जमीन त्याच्या आयुष्याची जीवन तो मार्ग आहे आणि म्हणून कशा प्रकारच्या आणि ना मॅडम त्या घटकांना बोलून ज्या ज्या लोकांना रामण्यात झाली ज्याला नुकसान भरपाई जमिनीची कुठल्याही रस्त्यानुसार निवडली नसेल टावरनुसार किंवा नसे। नसे। पाईपलाईन दिलेली गॅसची त्यांचे पैसे मिळाले नसतील तक्रारी आता दरबारात यावं असं माझं म्हणणं नाही पण जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन तुम्ही निवेदन दिली तरी सुद्धा तुमच्या कामाचा निपटारा होईल साधार अर्थावर नाव येत मिळत नाही किंवा आता फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये वन हक्कासाठी लोकांनी अर्ज केले मी तर चॅलेंज देऊन सांगतो की अर्ज आलाय तर खरं म्हणजे की अर्ज एरियाची वाटत क्वालिटी नाही फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांनी लोकांच्या भावना लक्षात घेऊन त्यांना जितक्या काय लोक घेतात आपल्या डिपार्टमेंटविषयी तक्रारच असतात कामा किंवा काही ठिकाणी रस्ता गावाकडतात हजार पाचशे दोनशे वस्ती असेल घरायची त्या ठिकाणी ट्रेडिशनल जुना रस्ता आहे तो रस्ता डांबरीकरण करण्याकरता आढवायचं नाही ही माझी सूचना आहे किंबहुना त्या ठिकाणी पाणी पुरवठा होण्याकरता शेवटी हे राज्य पण जनतेचं राज्य या राज्यात जनता जर धोक्यात राहिली तर त्या राज्याला म्हणजे कुठेतरी डिक्टेटर म्हणजे हुकुंबांना राज्य म्हटलं जाईल आणि आपण हुकुंबांमध्ये आपण जनसामान्यांच्या मनावर राज्य करणारे होतो आणि ती निश्चितपणे भविष्यकाळामध्ये काळामध्ये मी सगळ्यांना आवाज करतो मग म्हटल्याप्रमाणे धर्माची हित नाही जातींची नाही भाषेची नाही वर्णाची नाही वर्गाची पक्षाची पण नाही जी समाजाच्या हिताची कामं असतील ती तुम्ही पाठवून करा आणि मीच सांगतो की यंत्रणा सुद्धा ग्रामसेवकापासून त्या ठिकाणी असलेले डीओ म्हणा हो त्या ठिकाणी असलेली यंत्रणा जिल्हा परिषदच्या अध्यक्ष किंवा मस्त विभागाची जिल्हाधिकारी सगळ्या यंत्रणा तुमच्या करता त्या ठिकाणी कार्यावीत राहतील असा विश्वास व्यक्त करतो आणि आजचा दरबार स्वप्न जय करतो जय हिंद जय महाराष्ट्र